नमस्कार, मी सुनीता पटायत आपले happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास जास्वंदाबद्दल सांगणार आहे. जास्वंदाची पाने पिवळे पडतात, जास्वंदाची वाढ होत नाही, कळ्या येत नाही. असे जर होत असेल तर आपल्या जास्वंदाला काय झाले आणि त्याला काय विलाज करावा हे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आपल्या जास्वंदाचे पाने पिवळे पडले नसली तरी आपल्या जास्वंदाला हा रोग पुढे होऊ नये यासाठी हे जर अशी केअर घेतली तर आपल्या जास्वंदाचे पाने पिवळे होणार नाहीत, जास्वंदाची वाढ रोखणार नाही आणि जास्वंद चांगले वाढेल, चांगली फुले येतील. यासाठी आपल्याला काही ऑर्गेनिक फर्टिलायझर तयार करायचे आहे आणि ते ऑर्गेनिक फर्टिलायझर तयार करून आपल्याला कसे तयार करायचे ते पुढे सांगणार आहे आणि कसे द्यायचे ते पण सांगणार आहे. जास्वंदाच्या मातीतील pH level जर बिघडली तर आपल्या जास्वंदाची वाढ होत नाही, त्याचे पाने पिवळे पडतात, त्याला कोणतेही खते दिले तर ऑब्झर्व होत नाही. यासाठी आपल्याला आपल्या जास्वंदाच्या मातीतील pH level बरोबर ठेवणे गरजेचे असते आणि त्याची pH level बरोबर ठेवण्यासाठी आपल्याला असे काही लिक्विड फॉर्ममध्ये फर्टिलायझर तयार करायचे आहे आणि लिक्विड फॉर्ममध्ये फर्टिलायझर तयार करून ते आपल्याला आपल्या जास्वंदाला 2 महिन्यातून 3 महिन्यातून एक वेळेस देणे गरजेचे असते. जरी आपले जास्वंद स्ट्रॉंग असले, कधी पिवळे त्याचे पाने पडले नसतील तर पण हा रोग नाही होण्यासाठी हे लिक्विड फॉर्ममधील फर्टिलायझर आपल्या जास्वंदाला देणे गरजेचे आहे. म्हणजे आपल्या जास्वंदाची चांगली वाढ होईल, जास्वंद चांगले येतील आणि भरपूर फुले देतील. यासाठी आपण आपल्या जास्वंदाला हे लिक्विड फॉर्ममधील फर्टिलायझर द्यायचे आहे. हे पहा, हे लिंब कट करून ह्या छोट्या बॉटलमध्ये टाकलेले आहेत. हे 2 दिवस झाले आहेत. हे भिजत घालून, लिंब भिजत घालून ठेवायचे. आणि हे यामध्ये आहेत लोखंडाचे खिळे. हे पहा, हे लोखंडाचे खिळे मी टाकलेले आहेत, त्याला पण 2 दिवस झाले आहे भिजत घातलेले आहे. आणि हे मिश्रण पूर्ण आपल्याला एकत्र करायचे आहे आणि ते मिश्रण आपल्याला ह्या बकेटमध्ये एकत्र करून घ्यायचे आहे आणि त्याच्यात हे कॉफी पावडर टाकायचे आहे. हे तिन्हीचे मिश्रण करून आपण स्ट्रॉंग फर्टिलायझर तयार करणार आहोत आणि त्याने आपल्या जास्वंदाची वाढ चांगली होते. हे पहा, हे एक 3 लिटरची बकेट आहे आणि 3 लिटरच्या बकेटमध्ये पाणी घेऊन आपण याच्यात ते लिंबाचा रस टाकायचा आहे. हे पहा, ही 3 लिटरची बकेट भरलेली आहे आणि त्यात लिंबाचा रस आपण एक 200 मिली लिंबाचा रस घेतला तरी चालतो, कारण तो जास्त भिजलेला नाही, 2 दिवसच भिजत घातलेला आहे. त्या आणि हे पूर्ण लोखंडाचे खिळे पण भिजत घातलेले आहेत, ते आधी आपण टाकून घेऊ. हे पहा, लोखंडाच्या खिळ्यात लोह असते आणि आपल्या झाडांना लोह देणे फार गरजेचे असते.
आले दिसतात.
त्यामुळे आपण लोखंडाच्या खिळे टाकणे गरजेचे आहे. हे पहा, हे लिंबाचा रस, लिंबाच्या रसामध्ये ॲसिडचे प्रमाण असते आणि हे पण आपल्या झाडांना देणे गरजेचे असते, कारण आपल्या झाडांच्या मातीतील pH level आपण खते देऊन देऊन खराब झालेली असते. त्यासाठी आपल्याला ते लिंबाचा रस आणि लोखंडाचे खिळे भिजत घालून ते द्यायचे आहे आणि त्यात 1 चमचा कॉफी पावडर टाकायची आहे. कॉफी पावडर पण ॲसिडिक माती करते आणि आपल्या झाडाच्या मुळाला चांगले मुळे होतात आणि आपण दिलेले खतं ऑब्झर्व होतात. यासाठी आपल्याला ह्या तिन्हीचे मिश्रण करून देणे फार गरजेचे आहे, कारण हे झाडांना अमृतापेक्षाही चांगले आहे. झाडांना दिलेले, विशेष करून आपल्या जास्वंदाला ॲसिडिक माती आवडते आणि आपली जर माती खते देऊन देऊन अल्कलाईन होते, यासाठी आपण ॲसिडिक माती करण्यासाठी हे मिश्रण करणार आहोत. आणि हे मिश्रण आपल्याला 1-2 महिने 3 महिन्यातून एक वेळेस आपल्या झाडाला दिले तर त्याचा फार फायदा होतो. आणि हे आपण असे स्टोअर करून ठेवू शकतो एक 10 दिवस आणखी आपण हे स्टोअर करून ठेवा किंवा 1 महिनाही ठेवले तरी चालते. आता हे तयार झालेले लिक्विड आपण आपल्या कुंडीच्या हिशोबाने देणार आहोत. त्याच्यात आपण आधीच डायल्यूट केलेले आहे, त्यामुळे ते मिश्रण डायल्यूट करण्याची गरज नाही, कारण आपण त्याच्यात जेवढे लागेल तेवढेच ते घेतलेले आहे लिक्विड. आणि हे आपण जेवढी कुंडी असेल त्या हिशोबाने आपल्या झाडांना आपण देऊ शकतो. हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.